मुलांनो, स्वागत आहे तुमचं शाळेतील गोष्टी या चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत चल रे भोपळ्या टुनुक टुनुक ही गोष्ट. एक होती म्हातारी. एकदा ती आपल्या लेकीकडे जायला निघाली. लेक राहायची दुसऱ्या गावाला. रस्त्यात जाताना मध्येच एक मोठं जंगल होतं. म्हातारी काठी टेकत टेकत निघाली. वाटेत तिला कोल्हा भेटला. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे, मी तुला खाणार. पण म्हातारी मुळीच घाबरली नाही. ती खूप हुशार होती. ती म्हणाली, मला खाऊन तुझं पोट भरणार आहे का? त्यापेक्षा थोडे दिवस थांब, लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, लट्टमुट्ट होते, मग तू मला खा. कोल्ह्याला म्हातारीचे म्हणणे पटले. म्हातारी पुढे निघाली. तिला भेटला वाघ. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे, कुठे निघालीस? मी तुला आता खाणार. त्याने भली मोठी डरकाळी फोडली. म्हातारी त्याला म्हणाली, मला खाऊन तुझं पोट भरणार आहे का? त्यापेक्षा थोडे दिवस थांब, लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, लठ्ठमुठ्ठ होते, मग तू मला खा. वाघाची अशी समजूत काढून म्हातारी पुढे निघाली. लेकीकडे पोचली. ती खूप दिवस मजेत राहिली. खाऊन पिऊन लठ्ठमुठ्ठ झाली. थोड्या दिवसांनी तिला वाटले की आपण आता आपल्या घरी जावे. तेव्हा तिला आठवले की कोल्हा आणि वाघ आपल्याला खाणार आहे. तिने हे सर्व आपल्या लेकीला सांगितले. मग लेकीने जादूचा भोपळा दिला. आपल्या घरी परत येताना तिने एक मोठा लाल भोपळा घेतला. त्यात बसून ती भोपळ्याला म्हणाली, chal re bhoplya tunuk tunuk, chal re bhoplya tunuk tunuk. भोपळा रस्त्याने निघाला. वाटेत वाघाने भोपळा पाहिला. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे थांब. आतून म्हातारी म्हणाली, कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. त्याबरोबर भोपळा जोरात पळू लागला. थोडं पुढे गेल्यावर वाटेत कोल्हा भेटला. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे थांब. आतून म्हातारी म्हणाली, कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी. कोल्ह्यानेही भोपळ्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण म्हातारी आतून म्हणाली, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. असं करत भोपळा जोरात पळू लागला. याच्यातून आपल्याला हे शिकायला भेटतं की कधीही शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.